नमस्कार. कोणालाही दावा दाखल करायचा झाला की त्या दाव्याचं नियमानुसार योग्य मूल्यांकन करणं आणि त्या मूल्यांकनावर नियमानुसार कोर्ट फी अर्थात न्यायालयीन शुल्क भरणं हे आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत व्यक्तींना या बाबतीत काही सवलती आहेत, मात्र त्याच्याकरता त्यांनी त्या निकषात बसणं आणि त्या निकषात बसत असल्याचं सिद्ध करणं गरजेचं असतं. अशा व्यक्ती वगळल्या तर प्रत्येक वादीला दाव्याचं मूल्यांकन करून त्या दाव्यावर नियमानुसार न्यायालयीन फी किंवा कोर्ट फी भरणं हे बंधनकारक आहे. त्याच्याशिवाय तुमचा दावा दाखल केला जात नाही आणि तो पुढे सरकत नाही. आता बऱ्याच लोकांना कोर्ट फी आणि स्टॅम्प ड्युटी म्हणजे न्यायालयीन शुल्क आणि मुद्रांक शुल्क याच्यामध्ये गैरसमज किंवा संभ्रम आहे. जेव्हा आपण न्यायालयांचा विचार करतो, विविध प्रकरणांचा विचार करतो, तेव्हा त्याच्यावर आपण जे शुल्क भरतो त्याला आपण म्हणतो कोर्ट फी किंवा न्यायालयीन शुल्क. आणि जेव्हा तुम्हाला विविध करार किंवा दस्तांची नोंदणी करायची असते आणि त्याच्याकरता तुम्ही जे शुल्क भरता त्याला म्हणतात स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेस, म्हणजे मुद्रांक शुल्क आणि नोंदणी फी. या दोन्ही गोष्टी एकमेकांपासून पूर्णतः भिन्न आहेत. दोन्ही करता स्वतंत्र कायदे आहेत. ह्या दोन्ही गोष्टी राज्य सरकारच्या अखत्यारीत असल्या तरी या दोन्हीची आकारणी, दोन्हीचे कायदे, दोन्हीचे नियम हे पूर्णतः भिन्न आहेत. म्हणजे तुम्हाला एखाद्या कराराची किंवा दस्ताची नोंदणी करायची असेल तर तुम्हाला स्टॅम्प ऍक्ट बघणं गरजेचं आहे. पण तेच तुम्हाला एखादा दावा दाखल करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणचा कोर्ट फी ऍक्ट हा बघावा लागतो. सगळ्यात पहिले हे लक्षात आपण घेतलं पाहिजे, कारण सगळ्यात मोठा भ्रम संभ्रम होतो तो इथेच होतो की एखाद्या मालमत्तेचा जर मला दावा करायचा आहे तर त्याचं बाबा ज्याला आपण म्हणतो की शासकीय मूल्य एवढं आहे तर त्याच्यावर मला किती स्टॅम्प ड्युटी भरायला लागेल असा प्रश्न अनेकांना पडतो. पण दाव्यामध्ये आपल्याला स्टॅम्प ड्युटी भरावीच लागत नाही. दाव्यामध्ये आपण कोर्ट फी भरतो आणि प्रत्येक दाव्याची आकारणी कशी करावी याचे स्वतंत्र नियम आपल्या कोर्ट फी ऍक्ट म्हणजे कोर्ट फी अधिनियमामध्ये दिलेले आहेत. प्रत्येक वेळेला आपल्याला त्या मालमत्तेच्या शुल्का एवढे किंवा मालमत्तेच्या मूल्य एवढे पैसे भरावे लागतीलच असं नाही.
या बाबतीत कायद्याचं एक अत्यंत महत्त्वाचं आणि प्रसिद्ध तत्व आहे, ते म्हणजे plaintiff is the master of suit at his own peril. म्हणजे कोणताही वादी हा त्या दाव्याचा मालक असतो आणि साहजिकपणे त्याच्या परिणामांना सुद्धा वादीलाच सामोरं जायला लागतं. म्हणजे तुम्ही दावा कसा बनवायचा, त्याचं मूल्यांकन कसं करायचं आणि त्याच्यावर किती न्यायालयीन शुल्क भरायचं हे सगळं ठरवण्याचे पूर्ण अधिकार वादीला आहेत. मात्र ते अधिकार जर कायद्याच्या चौकटीत नियमात बसणारे नसतील आणि त्याचा काही विपरीत परिणाम झाला तर तो सुद्धा वादीलाच भोगायला लागतो. कारण हे अत्यंत साहजिक आहे, जेव्हा तुम्हाला हक्क मिळतात तेव्हा तुम्हाला जबाबदारी सुद्धा स्वीकारावीच लागते. आता पुढचा प्रश्न येतो की जेव्हा मालमत्तेचे आपण दावे करतो किंवा दावा करायचा असतो तेव्हा प्रत्येक वेळेला त्या मालमत्तेच्या मूल्यांकनावरच आपल्याला न्यायालयीन शुल्क भरावं लागतं का? तर नाही. तुमच्या दाव्याचं स्वरूप काय आहे, तुमच्या दाव्यातली मुख्य मागणी काय आहे, याच्या अनुषंगाने आपल्याला त्या दाव्याचं मूल्यांकन करायचं असतं. उदाहरणार्थ एखादा दावा फक्त एखाद्या घोषणेकरता आणि फक्त मनाई हुकुमाकरता असेल, ज्याचं मूल्यांकन आर्थिक दृष्टीने करता येणं अशक्यच असेल, तर त्याला फक्त हजार रुपये त्याचं मूल्यांकन करून दोनशे रुपये न्यायालयीन फी भरणं पुरेसं असतं. पण काही वेळेला आपल्याला नियमानुसार त्याचं मूल्यांकन करावं लागतं आणि त्याच्यावर कोर्ट फी भरावी लागते. उदाहरणार्थ तुम्हाला एखाद्या मालमत्तेचा जर ताबा हवा असेल, एखाद्या मालमत्तेत तुमचे मालकी हक्क घोषित करून हवे असतील, तर त्या मालमत्तेच्या मूल्यांकनाच्या अनुषंगाने आपल्याला दाव्याचं मूल्यांकन करायला लागतं आणि त्याच्यावर नियमाप्रमाणे न्यायालयीन फी भरायला लागते. आता ह्याच्यात सुद्धा बरेच प्रकार आहेत, ते सगळे आपण इथे चर्चा करू शकत नाही, पण काही दोन तीन उदाहरणं मी सांगतो. उदाहरणार्थ जर एखादा भाडेकरू आणि मालक यांच्यामध्ये त्या भाड्याच्या जागेवरनं जर वाद असेल तर त्या भाड्याच्या जागेचं मूल्य किंवा शासकीय मूल्य किंवा रेकनर व्हॅल्यू किती आहे यांनी त्या दाव्याला काहीही फरक पडत नाही. जेव्हा भाडेकरू आणि मालक यांच्यात भाडे नियंत्रण कायद्याच्या अंतर्गत दावा दाखल करायचा असतो तेव्हा त्या दाव्याचं मूल्यांकन वार्षिक भाड्या एवढं करणं गरजेचं असतं. म्हणजे एखादा भाडेकरू जर महिन्याला दोनशे रुपये भाडं देत असेल तर त्याचं वार्षिक भाडं झालं चोवीसशे रुपये. मग त्या दाव्याचं मूल्यांकन हे चोवीसशे रुपये होईल आणि त्याच्यावर नियमाप्रमाणे त्याला न्यायालयीन फी भरायला लागेल. आता त्या दाव्यात त्यांनी काहीही जरी मागणी केली असली, अर्थात भाडे नियंत्रण कायद्याअंतर्गत जी मागणी करता येईल त्यापैकी कुठलीही मागणी केली असेल तरी त्याच्याकरता हाच नियम लागू आहे.
या कोणत्याही मागणीकरता त्या मालमत्तेचं मूल्य किंवा शासकीय मूल्य याच्याशी काहीही संबंध नाही. असाच जेव्हा आपण एखादा वाटपाचा दावा करतो, उदाहरणार्थ मोकळ्या जमिनीचा जर आपल्याला वाटपाचा दावा करायचा असेल तर त्याचं मूल्यांकन जे आहे ते त्याच्या आकारणीच्या पटीमध्ये केलं जातं. उदाहरणार्थ समजा एक एकर जागा आहे आणि त्याच्यामध्ये वाटपाचा दावा करायचा आहे आणि त्या शेतजमीन जी आहे किंवा जी मोकळी जमीन आहे त्याची आकारणी आहे समजा दोन रुपये, तर त्या दोन रुपयाच्या ऐंशी पट, दोन रुपयाच्या दोनशे पट असं आपल्याला त्या वाटपाच्या दाव्याचं मूल्यांकन करायला लागतं. आता प्रत्यक्ष त्या एक एकर जागेचं शासकीय मूल्य किती आहे याच्याशी आपल्या वाटपाच्या दाव्याचा काहीही संबंध नाही, कारण वाटपाच्या दाव्याचं मूल्यांकन अशा जर मोकळ्या जागा असतील तर त्याचं मूल्यांकन करताना ते आकारणीवर करायची सोय आपल्याकडे आहे. मात्र हेच जर घर असेल, एखादा फ्लॅट असेल, एखादं दुकान असेल तर त्याच्याकरता मात्र आपल्याला ह्याचा फायदा घेता येणार नाही आणि त्याच्याकरता आपल्याला त्याचं मूल्य किंवा मूल्यांकन लक्षात घेऊन त्या अनुषंगाने आपल्याला तो दावा दाखल करून त्याच्यावर आवश्यक ती न्यायालयीन फी भरायला लागेल. आता काही वेळेला असं असतं की एखादा करार आपण करतो आणि त्याची पूर्तता समोरची व्यक्ती करत नाही, मग अशा वेळेला आपल्याला त्या कराराच्या पूर्ततेकरता दावा दाखल करायचा असतो, ज्याला इंग्रजीमध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट असं म्हणतात. आता जर तुम्हाला एखाद्या कराराची पूर्तता करण्याकरता दावा करायचा असेल तर नियमानुसार त्याचं मूल्यांकन हे त्या कराराच्या मोबदल्या इतकं होतं. मग समजा त्या करारातला मोबदला जो आहे तो आणि त्या मालमत्तेचं आजचं मूल्यांकन याच्यात जर तफावत असेल तर आपल्याला आजच्या मूल्यांकनावर त्याचं कोर्ट फी भरायची गरज नाही, कारण आपला दावा जो करतोय, आपलं दाव्याचं जे स्वरूप आहे आणि त्याची जी कायदेशीर तरतूद आहे ती आपण मोबदल्यावर आधारित दावा करायला परवानगी देते. म्हणून दिवाणी दावा जेव्हा तुम्ही दाखल करता तेव्हा दिवाणी दाव्याचं मूल्यांकन करायचं काही ठरलेले नियम आहेत आणि त्या ठरलेल्या नियमांच्या अनुषंगाने आपल्याला आपल्या दाव्याचं मूल्यांकन करायला लागतं आणि त्या मूल्यांकनाच्या आधारे आपल्याला न्यायालयीन फी भरायला लागते. आणि काही वेळेला आपण जर हे मूल्यांकन चुकलो किंवा मुद्दामून कमी मूल्यांकन केलं तर ते आपल्या अंगाशी यायची शक्यता असते. काही वेळेला अगदी प्राथमिक पातळीलाच तो दावा परत केला जाऊ शकतो आणि योग्य ठिकाणी दाखल करा असं सांगितलं जाऊ शकतं, किंवा काही वेळेला अगदी निकालाच्या वेळेला असं न्यायालय म्हणू शकतं की बाकी सगळं तुमचं बरोबर आहे पण तुमचं दाव्याचं मूल्यांकन चुकलंय, त्यामुळे आम्ही तुमचा दावा अमान्य करतोय. असं जर झालं तर ते भयंकर त्रासदायक ठरतं, कारण मग त्या प्रकरणात तुम्ही सिद्ध केलेली सगळी गुणवत्ता केवळ तुमचं चुकीचं मूल्यांकन आणि चुकीची कोर्ट फी याच्यामुळे शून्य ठरते. म्हणून कोणताही दावा दाखल करण्यापूर्वी आपल्याला त्या दाव्यामध्ये नक्की काय हवंय, आपली त्या दाव्यात नक्की मागणी काय आहे आणि त्या मागणीच्या अनुषंगाने नियमानुसार याचं मूल्यांकन कसं करायचंय याचा आधी आपण तपास केला पाहिजे. आपण आवश्यकतेनुसार आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांचं याबाबतीत मार्गदर्शन घेऊ शकता. पण एक नक्की की दाव्याच्या मूल्यांकनामध्ये चूक होणार नाही ही दक्षता आपण कायम घ्यावी. दिनांक सात एप्रिल रोजी मी आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असेन. आपल्यापैकी ज्यांना माझी तिथे भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावे. तिथून पुढे आपल्याला सगळी माहिती पुरवण्यात येईल. धन्यवाद.